Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज आपण प्रिन्सेस ब्लाऊज पूर्ण स्टिच करणार आहोत. ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं की प्रिन्सेसचा पफ व्यवस्थित येत नाही, त्याचबरोबर साईड पार्ट आणि कटोरी पार्ट, प्रिन्सेसचा कटोरी पार्ट कसा जोडायचा, हुकलूक पट्टी कुठल्या साईडला असते, किती इंचाच्या पट्ट्या कट करायच्या हे देखील आपल्याला बऱ्याचदा कळत नाही. आणि महत्त्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे गळापट्टी, म्हणजे गळ्याला कशा पद्धतीने फिनिशिंग करायची हे देखील समजत नाही. तर हे सगळं आज मी सविस्तर सांगणार आहे. एवढंच नाही, बऱ्याचदा ब्लाऊजची उंची कमी जास्त होते, तर अशा वेळेस शोल्डर जोडताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, डिझायनर बाही असेल तर ती बरोबर सेंटरलाच आली पाहिजे, तर कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स वापरायच्या, कारण बऱ्याचदा बाही कधी कधी कमी जास्त होते आणि आपण जर डिझाईन बरोबर सेंटरला म्हणजेच मध्यभागी बनवलेली असेल तर ती एक तर पुढे एक तर मागे येते. सो तसं होऊ नये त्यासाठी बाही जोडताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची हे देखील आज आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे ब्लाऊजची फिटिंग. बऱ्याचदा ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित येत नाही, एक लाईन मध्ये सरळही येत नाही, मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात आणि फिटिंगला सुद्धा ब्लाऊज एक तर टाईट एक तर लूज बसतो. तर अशा वेळेस काय करायचं, तर हे आज मी तुम्हाला संपूर्ण अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असा प्रिन्सेस ब्लाऊज सहज स्टिच करता येईल. आणि अजून महत्त्वाचा पॉईंट आहे, बऱ्याचदा प्रिन्सेसचा पफ व्यवस्थित येत नाही, तर कटिंग करताना काय कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची हे कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. स्टिचिंग करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, मार्जिन किती पकडायचं साईड पार्ट आणि कटोरी पार्ट जोडताना, तर हे सगळं मी सविस्तर सांगणार आहे. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंग सहित प्रिन्सेस ब्लाऊज सहजच स्टिच करता येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर बघा, हा आहे त्यावरचा ब्लाऊज, तर तो आपण ऑलरेडी कट करून घेतला आहे, म्हणजे साडीतून सेपरेट केलेला आहे. एवढंच नाही, त्याच्यावरची साडी सुद्धा खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन मस्त आहे, ट्रेंडिंग आहे, काटही आहे, लाइनिंग लाइनिंगचं बारीक असं वर्क सुद्धा आहे गोल्डनवालं, त्यामुळे तरी साडी अजूनच छान अशी उठून दिसते. आणि यावरचा हा जो काही ब्लाऊज आहे तर याची आपण ऑलरेडी कटिंग केलेली आहे, तर ते सुद्धा डायरेक्ट कपड्यावर, बऱ्याचदा डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करावी हे सुचत नाही, तर मी अगदी सोप्या पद्धतीने कटिंग सांगितलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर अपलोड केलेला आहे. सो त्याची लिंक मी कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पिन करते, जेणेकरून कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला इझिली मिळेल. आणि एक साईडने छोटा मोठा काट असेल तर कशा पद्धतीने काट ॲडजस्ट करायचा, कशी कटिंग करायची, तर हे तुमच्या सहजच लक्षात येईल. त्याचबरोबर या ब्लाऊजसाठी आपण एक मीटर अस्तर घेतलेला आहे. सो चला मग आता पुढचा आपण स्टिच करायला सुरुवात करूयात.
तर खरं तर ना याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो आपला ऑलरेडी इथे कटिंग स्टिचिंग झालेला आहे आणि याचा जो काही अस्तर आहे तर ते सुद्धा आपण जोडलेला आहे. तर याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो खरं तर खूप सुंदर आहे आणि त्याचा ना कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा मी ऑलरेडी याआधी टाकलेला आहे. जर तुम्हाला अशी डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. सो चला मग स्टिच करायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी ह्या पद्धतीने दोन पार्ट ठेवून घ्यायचे. समोरासमोर गळा आहे आणि साईडने आपला मुंडा आहे. त्यानंतर हा जो काही प्रिन्सेसचा कटोरी पार्ट आहे तर ते सुद्धा व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडने ठेवून घ्यायचे, जेणेकरून कन्फ्युजन होत नाही आणि शिवताना आपले दोन्ही पार्ट एका साईडचे होत नाही, कारण बऱ्याचदा बऱ्याच भरपूर साऱ्या कमेंट्स येत आहे. सो त्यामुळे आठवणीने सगळ्यात पहिली स्टेप ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर जोडून घ्यायचं. आता जोडताना सगळ्यात आधी खालच्या साईडने आपल्याला सुरुवात करायची आहे, कारण जर वरच्या साईडने एक्स्ट्रा झालं तर ते कट केल्यावर पफला काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण जर आपण वरच्या साईडने जोडताना सुरुवात केली तर आपला पफच्या खाली जर एक्स्ट्रा आलं तर पफ परफेक्ट येत नाही आणि मग पफ आपला चपटा येतो, त्यामुळे फिटिंग व्यवस्थित येत नाही आणि ब्लाऊज सुद्धा आपल्याला कम्फर्टेबल बसत नाही. सो त्यामुळे आठवणीने सगळ्यात आधी खालच्या साईडने जोडायला सुरुवात करायची. जोडताना टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन पकडत पकडत आपल्याला अगदी व्यवस्थित सावकाशपणे हे जोडायचं आहे. एवढंच नाही तर एक पार्ट आपला सरळ आणि एक पार्ट हा उलटा असतो, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे सेम त्याच पद्धतीने. त्याचबरोबर जोडताना ते अजिबात खेचायचं नाहीये, कारण दोन्ही पार्ट्स हे गोलाकार शेपमध्ये आहे आणि गोलाकार किंवा तिरक्या ज्यावेळेस कपडा असतो तर तो स्ट्रेचेबल असतो, ताणला की ताणतो, मग एक्स्ट्राचं कट केल्यानंतर पुन्हा फिनिशिंग आणि फिटिंगला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे न खेचता अगदी व्यवस्थित जोडायचं आहे. त्याचबरोबर इथे संपूर्ण आपल्याला डबल टिप सुद्धा देऊन घ्यायची आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. खरं तर संपूर्ण स्टिच करताना मी जिथे जिथे तुम्हाला डबल टिप द्यायला सांगते तिथे तिथे तुम्ही डबल टिप देऊन घ्यायची. आणि बघा अगदी तंतोतंत जोडलं गेलेलं आहे, याचाच अर्थ आतापर्यंतची कटिंग स्टिचिंग अगदी परफेक्ट आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा पार्ट सुद्धा आपण जोडून घेऊयात. आणि इथे सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे टेपच्या तीन लाईन एवढंच मार्जिन पकडायचं आहे. अगदी व्यवस्थित सावकाशपणे आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आणि बघा मग व्यवस्थित आपण इथे हे जोडून सुद्धा घेतलेलं आहे. खरं तर ना नेहमीच दोन्ही पार्ट व्यवस्थित सोबतच स्टिच करण्याची सवय लावायची, त्यामुळे काय होतं की ब्लाऊजही लवकर स्टिच करून होतो आणि कन्फ्युजन पण होत नाही. आणि फायनली आपले दोन्हीही पार्ट्स रेडी झालेले आहे. बघितल्यावरच लक्षात येतंय की पफ किती छान परफेक्ट असा आलेला आहे. यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे हुकलूक पट्टी लावण्याची. तर त्यासाठी आपण पट्ट्या घेऊयात. तर बघा हुक पट्टीसाठी आपण दीड इंचाची पट्टी घेऊ शकतो, लूप पट्टीसाठी आपल्याला तीन इंचाची पट्टी लागतात. दोन्ही पट्ट्या कट करून घेतल्या. आता ह्या साईडला आपण हुकपट्टी लावणार आहोत. तर डबल फोल्ड करायची, वरच्या साईडने ठेवायची आणि पाव इंच एवढं मार्जिन ठेवून सिंपल अशी एक टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, मी ज्या साईडनी हुकपट्टी लावते त्या साईडने तुम्ही सुद्धा लावायची आहे. त्यानंतर ती आतमध्ये फोल्ड करायची आणि दाबटीप देऊन घ्यायची. दाबटीप देताना आतली पट्टीचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची. फिनिशिंगसाठी हे खूपच इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर अजून शेजारी आपल्याला एक टीप द्यायची आहे, म्हणजे अगदी प्रॉपर अशी परफेक्ट आपली हुकपट्टी इथे तयार होते. आणि फायनली बघा छान अशी हुकपट्टी लावून झालेली आहे आणि त्यानंतर सुद्धा पफ मेंटेन आहे, म्हणजे आपण परफेक्ट लावलं. त्यानंतर आता लूपपट्टी लावूयात. लूपपट्टी ही वरच्या साईडनी असते, ती एक्स्ट्राची असते, त्यामुळे ती लावताना सगळ्यात आधी खालच्या साईडनी लावायची. पाव इंच मार्जिन ठेवून सिंपल अशी टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर ती या पद्धतीने सरळ करायची आणि बरोबर जिथे टीप मारली त्यावरच दुसरी टीप येईल या हिशोबाने आपल्याला ते फोल्ड करून लावायचं आहे. पण ही जी काही पट्टी आहे तर ही तयार एक इंचाची झाली पाहिजे, त्यामुळे ती व्यवस्थित मोजून सुद्धा बघायची आहे. जर छोटी झाली तर मग हुकलूक पट्टीमध्ये गॅप येतो, सो तसं होऊ देऊ नका. आणि सिंपल अशी इथे टीप मारून घेतली, एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्या शेजारी सुद्धा पाव इंच मार्जिन ठेवून एक सिंपल टीप मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही टीपच्या मध्ये आपल्याला लूप तयार करता येतात. आणि अशा पद्धतीने फायनली परफेक्ट अशी हुक लूप पट्टी आपली लावून झालेली आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की पद्धत खूप सोपी आहे. त्यानंतर आता आपल्याला कमरपट्टी सुद्धा इथे लावून घ्यायची आहे. तर कमरपट्टी सव्वा इंचाची किंवा एक इंचाची तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. खरं तर आता आपल्याला इथे ना तीन पट्ट्या लागणार आहेत, कारण की फॅब्रिक हे ब्लाऊज पीस कटिंग नंतर कमी उरलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात आधी ते जॉईंट देऊन घेऊयात, तीन सोबत जोडून घेऊयात, म्हणजे दोन्ही पार्टला आपल्याला कमरपट्टी लावणं इझी जाईल. ठीक आहे, सो डबल टिप द्यायची आहे किंवा मग सरळ करून दाब टिप द्यायची, म्हणजे कुठे जॉईंट आहे हे लक्षात येत नाही आणि त्यामुळे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. बघा या पद्धतीने ओपन करून दाब टिप द्यायची आणि बघा बरोबर एकसारखं पुन्हा आपण सेट करून घेऊयात, किंचितसं कमी जास्त असेल तर. तर बघा ही पट्टी ह्या पद्धतीने ठेवायची आहे आणि अर्धा इंच किंवा टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन पकडत पट्टी जोडून घ्यायची. या साईडला बघा ती फोल्ड करायची आणि तिथे डबल टिप देऊन लॉक करायचं. कंटिन्यू लगेच दुसरा पार्ट सुद्धा आपण इथे म्हणजे दुसऱ्या पार्टला सुद्धा आपण ही कमरपट्टी लावून घेऊयात, म्हणजे दोन्ही सोबतच इथे तयार होतील. एक्स्ट्राची कट केली. त्यानंतर आता ही पट्टी आतमध्ये फोल्ड करून वरच्या साईडला आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप देताना इथे सुद्धा आतली जी काही कमरपट्टी आहे तर त्याचा पार्ट वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सो बघा मग इथे सुद्धा अगदी व्यवस्थित सावकाशपणे आपण दाबटीप देऊन घेत आहोत आणि फिनिशिंग तर करत खूप म्हणजे खूप सुंदर सुद्धा आलेली आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने परफेक्ट अशी आपली कमरपट्टी लावून झाली. त्यानंतर आता इथे आपल्याला गळापट्टी लावायची आहे. तर गळापट्टीसाठी आपल्याला तिरक्या पट्ट्या लागणार आहे, कारण की तिरक्या पट्ट्या ह्या स्ट्रेचेबल असतात, गोल गळा आहे त्यामुळे मग बघा एक इंचाच्या पट्ट्या आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आहे. तर मी मार्किंग करून घेतली. माझी जी काही पट्टी आहे त्याची रुंदीच बरोबर एक इंच आहे, त्यामुळे मग त्याच लेवलमध्ये मी इथे मार्क केलं आणि बरोबर त्याच लेवलमध्ये आता आपण इथे कटिंग सुद्धा करून घेऊयात. त्यानंतर साईडचं सुद्धा कट करून आपल्याला ते सेम करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे. आणि त्यानंतर आता आपण ह्या पट्ट्या जॉईन करूयात. तर बघा ह्या पट्ट्या जॉईन करताना जर पुरत नसेल तर जॉईन करायची गरज आहे. आता इथे पुरते तर मी जॉईन करत नाही. डबल फोल्ड करून पाव इंच एवढं मार्जिन ठेवत आपण ही पट्टी इथे लावून घेऊयात. आणि शेवटी ना इथे हुक पट्टीच्या साईडला काय करायचं आहे, पट्टी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग मस्त येईल. आणि डबल टिप देऊन लॉक सुद्धा करून घेतलं. कंटिन्यू लगेचच दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ती पट्टी लावून घेऊयात. तिथे सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचं आहे बघा. सुरुवातीला म्हणजे हुक लूप पट्टीच्या साईडने करायचं, शोल्डरच्या साईडने काही गरज नाहीये, कारण की ते जॉईन केल्यानंतर तिथे फिनिशिंग ही येणारच आहे. तर बघा अगदी व्यवस्थित एकसारखं मार्जिन ठेवलेलं आहे. पट्ट्या आपल्याला सेपरेट सेपरेट पुरलेल्या आहे, त्यामुळे इथे जॉईन देण्याची गरज सुद्धा आलेली नाहीये. त्यानंतर इथे छोटे छोटे कट्स द्यायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही पट्टी आतमध्ये फोल्ड करू तर ती प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित फोल्ड व्हावी यासाठी, आणि आपला गळ्याचा आकार सुद्धा गोलाकार मेंटेन राहावा त्यासाठी इथे कट्स मारणं खूप गरजेचं आहे. कट्स मारून झाल्यानंतर आता ही पट्टी आपल्याला बरोबर ह्या पद्धतीने सेट करून आतमध्ये फोल्ड करायची. इथे तुम्ही दाबटीप देऊ शकतात किंवा थोडासा डिस्टन्स म्हणजे सिंगल फूट, एक फूटचं डिस्टन्स ठेवत बघा सिंपल ह्या पद्धतीने इथे टीप सुद्धा देऊ शकतात. तर मी सिंपल अशी टीप दिलेली आहे आणि हुक लूप पट्टीच्या साईडने डबल टिप देऊन लॉक सुद्धा करून घ्यायचं, म्हणजे तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस सुद्धा राहणार नाही. आणि बघा मग फायनली ह्या पद्धतीने अगदी प्रॉपर असं आपण टीप मारून घेतलेली आहे. तुमच्या लक्षात येईल फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. त्याचबरोबर गळ्याचा आकार सुद्धा अगदी परफेक्ट असा गोलाकार आलेला आहे. I hope so ही गोल गळापट्टी कशी लावायची हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर आता इथे गळ्याला तुम्ही एखादी लेस वगैरे लावू शकता, तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. पण याची जी काही बाही आहे आणि जी काही बॅकनेक आहे तर त्याच्या डिझाईनला आपण ही मोती लेस यूज केलेली आहे. सो त्यामुळे म्हटलं इथे बॉर्डरला मोती लेस लावूयात. सो मोती लेससाठी आपल्याला सिंगल फूट लागतं, कारण रेग्युलर फूटवर काय होतं ही मोती लेस व्यवस्थित लागली जात नाही, फिनिशिंगही मस्त येत नाही आणि मोती सुद्धा म्हणजे जे काही मणी आहेत तर ते फुटतात. सो तसं होऊ नये त्यासाठी आता मी मोजून अगदी व्यवस्थित ही कट करून घेतली. स्टार्टिंगचे थोडीसे मणी काढून घ्यायचे, म्हणजे ते सुईमध्ये अटकायला नको यासाठी सुरुवातीला डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. जेव्हा सिंगल फूट असतं अशा वेळेस डबल टिप देऊन लॉक करणं सुद्धा जरा अवघड जातं, त्यामुळे अगदी व्यवस्थित सेट करत अलगदपणे आपल्याला तिथे ती टीप मारून घ्यायची आहे. थोडेसे एक्स्ट्राचे मणी तिथले काढले तरी सुद्धा चालणार आहे. आणि मग त्यानंतर व्यवस्थित एकसारखं पकडत सिंपल अशी आपल्याला इथे टीप मारून घ्यायची.
लक्षात राहू द्या, टीप मारताना मोतीचा जो काही सपोर्ट आहे तर ते वरती दिसता कामा नये, फक्त आपले मनी मनी दिसले पाहिजे, जेणेकरून फिनिशिंग खूप म्हणजे खूप सुंदर येते. बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर इथे आपली ही जी काही मोती लेस आहे तर ही लावली गेलेली आहे. आणि इथे सुरुवातीला ना म्हणजे हुकलूक पट्टीच्या साईडला पुन्हा डबल टिप देऊन अगदी व्यवस्थित ती लॉक करून घ्यायची. ठीक आहे, तर बघा ही जी काही मोती लेस आहे त्यामुळे खरं तर आपल्या ह्या पुढच्या भागाला अजून छान असं लुक आलेला आहे. इथे जर का तुम्ही बॅक पार्ट किंवा बाहीला एखादी लेस यूज केलेली असेल तर तीच लेस सुद्धा तुम्ही इथे कंटिन्यू यूज करू शकता. ठीक आहे, सो बघा मग इथे हुकलूक पट्टी दाखवून म्हणजे लावून एकमेकावर ठेवलेली आहे, अगदी व्यवस्थित तंतोतंत आलेली आहे, अजिबात एखादी छोटी मोठी अशी काहीही झालेली नाहीये. आणि बघा मग फायनली प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग आपण इथे अगदी परफेक्ट प्रॉपर परफ फिनिशिंग आणि फिटिंग सहित स्टिच केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता गळ्याचा आकार परफेक्ट आलेला आहे, हुकलूक पट्टी परफेक्ट आलेली आहे, त्याचबरोबर प्रिन्सेस ब्लाऊजचा जो काही पफ आहे तर तो सुद्धा अगदी व्यवस्थित आलेला आहे. बऱ्याचशा कमेंट्स असतात पफ परफेक्ट येत नाही, तर मी ज्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग केलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुमच्या ब्लाऊजचा सुद्धा पफ अगदी परफेक्ट येईल. आणि अशा पद्धतीने पफ जर आला तर फिटिंगला हा ब्लाऊज खरं तर खूप छान कम्फर्टेबल बसतो. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि फिनिशिंगचं बघायला गेलं तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर फिनिशिंग सुद्धा आलेली आहे. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की एवढा ब्लाऊज आपला ऑलरेडी इथे स्टिच झालेला आहे. आणि आज महत्त्वाचा टॉपिक आपण घेणार आहोत तो म्हणजे फिटिंग. त्याआधी तुम्हाला दाखवते की बॅक पार्ट खरं तर इथे कंप्लीट आपला रेडी झालेला आहे. एवढंच नाही, त्याचा जो काही फ्रंट पार्ट आहे तर तो सुद्धा आपला इथे स्टिच करून झालेला आहे. आणि प्रिन्सेस ब्लाऊजचा हा जो काही पुढचा भाग आहे त्याचा पफ वगैरे तुम्ही बघू शकता किती छान परफेक्ट आलेला आहे. बऱ्याचदा प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ परफेक्ट येत नाही, फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आलेली आहे, गळापट्टी वगैरे व्यवस्थित, एक साईडने आपण मोती लेस लावलेली आहे आणि सुंदर असा हा फ्रंट पार्ट आपला स्टिच झालेला आहे. आणि आता आपण सगळ्यात आधी याचं शोल्डर जोडायला सुरुवात करूयात, म्हणजेच उरलेला पुढचा भाग आपण इथे स्टिच करणार आहोत. तर ह्या पद्धतीने सगळ्यात आधी ब्लाऊजच्या उंचीची मार्किंग करून घ्यायची आहे. सो बघा मग मी इथे मार्क करून घेतलं तेरा इंचाला. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा ह्या पद्धतीने टेप ठेवून ब्लाऊजची जेवढी उंची असेल त्याची मार्किंग करायची. तर तुमच्या ब्लाऊजची उंची बारा, साडेबारा, तेरा, साडेतेरा, चौदा जशी असेल त्या पद्धतीने मार्किंग करायची. आणि मार्किंग केल्यावर वरती तुमच्या लक्षात येईल की अर्धा इंच आपला एक्स्ट्रा ऑलरेडी आलेला आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की ब्लाऊजच्या उंचीमध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेतो तर अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जातं आणि अर्धा इंच कमरेच्या पार्टमध्ये. ठीक आहे, त्यानंतर हा जो काही पुढचा पार्ट आहे तर तो आपल्याला यावर उलटा ठेवायचा, म्हणजे बॅक पार्ट सरळ ठेवला त्यावर जो काही फ्रंट पार्ट आहे तर तो उलटा ठेवायचा आहे. आणि जिथे मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच मार्जिन पकडत इथे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. सुरुवातीला डबल टिप देऊन लॉक करायचा आहे, त्यानंतर सिंपल अशी एकसारखी टीप मारून घ्यायची.
आणि शेवटी सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचं आणि संपूर्ण शोल्डरला सुद्धा संपूर्ण आपल्याला एक अजून एकदा टिप म्हणजे डबल टिप देऊन घ्यायची आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना जी काही आपण गळ्याला, पुढच्या भागाला, मागच्या भागाला जी लेस लावलेली आहे तर त्याचे तिथले मोती काढून घ्यायचे, म्हणजे ते फुटणार नाही, आपल्या मशीनमध्ये अडकणार नाही, आपली मशीनची सुई तुटणार नाही आणि आपले काम सुद्धा नक्कीच वाढायला नको, त्यासाठी आपल्याला ही काळजी घेतलीच गेली पाहिजे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा शोल्डर सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तिथे सुद्धा सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं आणि संपूर्ण शोल्डरला सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. सो बघा मग फायनली अगदी परफेक्ट प्रॉपर असं आपण इथे शोल्डर जोडून घेतलेलं आहे. आधीच ब्लाऊजच्या उंचीची मार्किंग केल्याचा फायदा हा होतो की आपली ब्लाऊजची उंची कमी जास्त होत नाही, अगदी परफेक्ट येते, जेवढी आपल्याला हवी आहे तेवढीच. बघा त्यानंतर किंचितसा जर एक्स्ट्रा असेल तर ते कट करून आपल्याला अगदी व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि प्रॉपर फिनिशिंग सहित शोल्डर जोडून झाला. यानंतर आता आपल्याला इथे बाही जोडून घ्यायची आहे. त्यासाठी काय करायचं, ह्या ज्या काही बाही आहेत ह्या व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडने ठेवायची. सेंटर पॉईंटची तर ऑलरेडी आपण मार्किंग केलेली आहे. त्याचबरोबर ही जी काही बाही आहे त्याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कारण की ह्या बाहीचं सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे, ट्रेंडिंग अशी बाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. सेंटरला बरोबर बाही ठेवून चेक करायचं बाही पुरते की नाही, तर दोन्ही साईडने किंचितशी ती कमी पडते, कारण आपण काय केलं होतं की मार्जिन दोन इंच घेतलं होतं आणि बाही रेग्युलर यांनी कटिंग केली. तर मग तुम्ही काय करायचं, कटिंग करताना अजून अर्धा इंच बाहीची घडी वाढवायची, म्हणजे बाही तुम्हाला बरोबर पुरेल जर तुम्ही दोन इंच मार्जिन घेतलं तर. आणि जर का तुम्ही दीड इंच मार्जिन घेतलेली असेल तर ही बाही तुम्हाला बरोबर पुरेल. ठीक आहे, तर अगदी व्यवस्थित आपल्याला जिथे आपण बाही लांबी आपली असते ना तर तेवढं सोडून म्हणजे टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन पकडत एकसारखं ही बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता ही जोडून झाल्यावर संपूर्ण बाहीला सुद्धा आपल्याला डबल टिप द्यायची आहे. त्याआधी सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची बाही सुद्धा जोडून घेऊयात. अगदी व्यवस्थित सेंटरला आपला पफ वगैरे आलेला आहे आणि ना ही खरं तर आत्ताची चालणारी लॉंग ट्रेंडिंग अशी पफ बाही आहे. या बाहीमुळे ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. आता बघा दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की सेंटरपासून आपल्याला बाही अगदी व्यवस्थित दोन्ही साईडनी पुरते की नाही. मी म्हटल्याप्रमाणे किंचित किंचित ती दोन्ही साईडनी कमी पडते, तर तेवढं एकसारखं मार्जिन सोडत आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. तर बघा मग अगदी व्यवस्थित सावकाश बाही जोडायची आहे. बाही जोडताना ती अजिबात खेचायची नाहीये, कारण बऱ्याचदा काय होतं की बाही आपण खेचतो तो गोलाकार शेप असतो आणि तो एक्स्ट्रा येतो आणि एक्स्ट्रा आलेला पार्ट जर आपण कट केला तर फिटिंग आणि फिनिशिंगला प्रॉब्लेम येतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी व्यवस्थित सावकाश आणि काळजीपूर्वक खरं तर इथे आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे. आणि बघा फायनली आपली इथे ही बाही जोडून झालेली आहे.
आता दोन्ही साईडच्या स्लीव्ह जोडून झाल्यानंतर दोन्ही साईडच्या स्लीव्हजला आपल्याला इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. त्याचबरोबर आपला पफ बघा अगदी व्यवस्थित सेंटरला आलेला आहे. ज्यावेळेस डिझायनर बाही असते त्यावेळेस आपल्याला ती बाही कशी जोडावी हे सुचत नाही, तर काय करायचं, बरोबर बाहीचा सेंटर आणि इथे शोल्डरला तो सेंटर मॅच करायचा आणि मग कडेने व्यवस्थित चेक करून त्या पद्धतीने जोडायला सुरुवात करायची, जेणेकरून आपली जी काही डिझाईन असेल आपण मध्यभागी केलेली किंवा आपला हा मध्यभागी केलेला पफ असेल तर तो अगदी व्यवस्थित सेंटरला येतो आणि मग आपल्याला बाही फिटिंगला फिनिशिंगला अगदी परफेक्ट सुद्धा बसते, नाहीतर मग ती वर खाली किंवा तिरकं होण्याचे चान्सेस असू शकतात. त्यामुळे सेंटरपासूनच चेक करायला सुरुवात करायची. ठीक आहे, फायनली दोन्ही साईडच्या स्लीव्हजला आपण डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि त्यानंतर आता पुढची स्टेप आहे ती म्हणजे आपली ब्लाऊजला फिटिंग टाकणे. तर बघा मग काय करायचं आहे, अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे कडेने चेक करून घ्यायचं, व्यवस्थित मुंड्याचा शेप वगैरे येत आहे की नाही ते. आणि सेंटरला ना आपल्याला जी काही आपली लूप पट्टी आहे तेवढी सोडून ठेवून चेक करायचं किती एक्स्ट्रा आहे आणि मग ती जोडायला सुरुवात करायची. आता सगळ्यात आधी ब्लाऊज सरळ असतानाच ह्या पद्धतीने कडेकडेने आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून फिटिंग आपली आतल्या साईडनी व्यवस्थित फिनिशिंग सहित यावी यासाठी. आणि बघा इथे शेवटी डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं. सेम त्याच पद्धतीने आता खरं तर आधी एक्स्ट्राचं जे आहे ना तर ते आपण इथे कटिंग करून घेऊयात. आणि सेम त्याच पद्धतीने काय करायचं की दुसऱ्या साईडला जी काही हुक पट्टी आहे ना आपली तर ती बरोबर सेंटरला ठेवायची आहे आणि मग चेक करायचं आहे की खालचा पार्ट कुठे एक्स्ट्रा वगैरे येतोय की नाही. म्हणजे पुन्हा सांगते, लक्षात राहू द्या, जी काही लूप पट्टी आहे तर ती एक इंचाची एक्स्ट्राची असते, ती सोडून सेंटरला ठेवून चेक करायचं आणि हुक पट्टी डायरेक्ट ठेवून चेक करायचं आहे. ठीक आहे, आणि इथून बघा मग डबल टिप देऊन लॉक करायचं आहे आणि व्यवस्थित जसं त्या साईडने टिप मारलेली आहे तशीच टिप मारायची आहे. जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, म्हणजे मग ब्लाऊजला पण मार्जिन जास्त राहावं यासाठी. आणि हे जोडून घेतल्यानंतर इथून सगळ्या साईडने बघा किंचितसं जे काही तुम्हाला एक्स्ट्राचं दिसतंय तर ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो बघा मग अशा पद्धतीने कडेने आपण एक टीप मारून घेतली, त्याचा फायदा हा होतो की आतल्या साईडने फिनिशिंग खूप सुंदर येते. आता एवढा जोडून झाल्यानंतर लक्षात राहू द्या हा, सेंटरपासून हुक पट्टी ठेवलेली आहे, लूप पट्टी एक इंचाची सोडून सेंटरपासून ठेवली. आता हा ब्लाऊज आपण उलटा करून घेऊयात आणि आता पुढची महत्त्वाचा टप्पा आहे आपला तो म्हणजे ब्लाऊजला फिटिंग टाकणं. तर बघा मग ह्या पद्धतीने अगदी व्यवस्थित ते सरळ म्हणजे उलट करून घ्यायचं आहे. बघा इथून आतल्या साईडनी साईडनी बरोबर अशी फिटिंग आलेली आहे, नाहीतर मग तिथं आपल्याला इंटरलॉक करावं लागलं असतं. त्यामुळे आधीच जर टीप मारली तर त्याचा फायदा हा होतो की पुढची फिटिंग टाकणं सुद्धा आपल्याला सोपं जातं, नाहीतर मग वरचा खालचा पार्ट वर खाली होऊ शकतो आणि मग फिटिंग सुद्धा आपली चुकू शकते. आता इथे सुद्धा बरोबर हुक पट्टी सेंटर पॉइंटला ठेवायची आहे आणि लूप पट्टी बघा एक इंचाची सोडून सेंटरला ठेवायची आणि इथे पिन लावून घेऊयात जेणेकरून ते हलणार नाही आणि फिटिंग आपल्याला टाकणं सोपं सुद्धा जाईल.
ठीक आहे. आता बघा, सगळ्यात आधी आपल्याला ना छातीच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची आहे. तर ती मार्किंग आता आपण इथे करून घेऊयात. वर आणि खाली दोन्ही साईडने मी इथे पिना लावून घेतलेल्या आहेत. आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर हा याची छाती आहे चौतीस, म्हणजे चौतीस साईजचा हा ब्लाऊज आहे. तर चौतीसचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला, तर तो होतो साडेआठ. तर इथे ह्या पद्धतीने हुक पट्टीपासून आपल्याला टेप ठेवायचा आहे बरोबर मुंड्याच्या लेवलमध्ये आणि इथे आपल्याला साडेआठ इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, मग मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मार्किंग करायची आहे, पण दुसऱ्या साईडला हुक जी काही लूप पट्टी आहे ना तर ती एक इंचाची एक्स्ट्रा ठेवून टेप ठेवायचा आणि मग साडेआठ इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी मार्किंग केल्यानंतर खालच्या साईडनी कमरेच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची. तर अठ्ठावीस कमर आहे तर त्याचा चौथा भाग होतो सात, तर सात चौक अठ्ठावीस. हुक पट्टीपासून डायरेक्ट टेप ठेवला आणि इकडच्या साईडनी लूप पट्टी एक इंचाची सोडून टेप ठेवायचा आहे आणि मग सात इंचाला आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. इथे हा पॉइंट खूप महत्त्वाचा आहे की हुक पट्टीपासून डायरेक्ट टेप ठेवायचा आणि लूप पट्टीपासून एक इंचाची एक्स्ट्राची लूप पट्टी सोडून टेप ठेवून चौथ्या भागाची मार्किंग करायची आहे. I hope so इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर आता दंडघेरची मार्किंग करायची आहे. तर तुमचा जेवढा दंडघेर असेल त्याचं निम्म घ्यायचं. ते इथे दहा दंडघेर आहे, त्यामुळे त्याचं निम्म पाच इंचाला आपण इथे मार्किंग करून घेतली. खालच्या साईडला सुद्धा ती मार्किंग करायची, जेणेकरून आपले लेवल वर खाली होणार नाही आणि मग फिटिंग सुद्धा आपली चुकायला नको. थोडं जरी किंचित वर खाली झालं तरी फिटिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा दंडघेर पाच इंचाची मार्किंग आपण इथे करून घेऊयात. तुमचा दंडघेर किती आहे त्यावर डिपेंड आहे, इथे दहा, साडे दहा, साडे नऊ, नऊ कशी मार्किंग करायची ती. ठीक आहे. आता हे तिन्ही पण पॉईंट आपल्याला मॅच करत इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा, इथून इथपर्यंत बरोबर लाईन ड्रॉ केली की तीच कंटिन्यू आपल्याला खाली आणायची आहे. तर इथे तुमच्या लक्षात येईल लाईन अगदी स्ट्रेट आलेली आहे. साईडने तुम्हाला पार्ट वर खाली दिसतोय पण तो मनावर घ्यायचा नाहीये. फक्त ही लाईन आपली सरळ पाहिजे, म्हणजे मुंड्यामध्ये खूप आतल्या साईडने किंवा मुंड्यातून खूप खाल बाहेर निघाली आहे असं नकोय. ब्लाऊजची लाईन अगदी स्ट्रेट दिसली पाहिजे, म्हणजे तिरकी स्ट्रेट असते ती, पूर्ण सरळ नसते, कारण की आपला बॉडी शेपच एकदम सरळ नसतो, त्यामुळे ती तिरकीच असणार आहे लाईन. पण तिरकी कशी असते ती स्ट्रेट असते. ठीक आहे. सो बघा, मग दोन्ही साईडने आपली फिटिंगची परफेक्ट अशी मार्किंग करून झालेली आहे. आता जी मार्किंग केली तिथे आपल्याला फिटिंग म्हणजेच टीप टाकायची आहे. त्याआधी सुरुवातीला बघा इथे जे काही मोती आहे लेसमधले तर ते मोती काढून घ्यायचे आहे, जेणेकरून फिटिंग टाकताना ते मोती आपल्या सुईमध्ये येणार नाही आणि आपले कामे वाढायला नको. जरी स्टोनवाली एखादी लेस असेल तर त्यातले स्टोन सुद्धा काढून घ्यायचे. ब्लाऊजवर वर्क असेल, त्या वर्कमध्ये स्टोन असेल तर ते सुद्धा काढून घ्यायचे, जिथे जिथे आपली टीप येईल तिथे तिथे, नाहीतर मग सुई अटकून सुई तुटते, आपली कामही वाढतात. सो तसं होऊ नये त्यासाठी. आता इथे अगदी परफेक्ट अशी मोती काढून घेतली, जेवढे आपल्याला गरजेचे होते तेवढे. आणि आता बरोबर जी मार्किंग केली एक्झॅक्टली त्यावर आपण इथे टीप टाकून घेऊयात.
तर बघा इथे सुरुवातीला डबल टिप देऊन लॉक करायचं, त्यानंतर जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच अगदी व्यवस्थित सावकाशपणे टीप टाकून घ्यायची आहे आणि शेवटी सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा इथे टीप टाकून घेऊयात आणि जिथे टीप मारायची आहे तिथे जे काही मोती आहे ना तर ते सुद्धा आपल्याला त्या साईडचे काढून घ्यायचे आहे. आता ते काढून घेतले आणि इथे सुद्धा सुरुवातीला आता आपल्याला अगदी व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे ब्लाऊज कितीही यूज केला तरी तिथली शिलाई निघायला नको, यासाठी मग तिथे अगदी व्यवस्थित लॉक करणं खूप गरजेचं आहे. आणि बरोबर मग बघा जी मार्किंग होती एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. एवढंच नाही तर शेवटी सुद्धा आपल्याला कमरेच्या साईडला डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो बघा मग फायनली अशा पद्धतीने दोन्ही साईडने अगदी परफेक्ट अशी आपण टीप मारून घेतलेली आहे. जी आपण लाईन ड्रॉ केलेली होती ना अगदी बरोबर तिथेच. त्यानंतर पाव पाव इंचाच्या मार्जिन सोडून आपल्याला इथे तीन एक्स्ट्रा अजून टिपा टाकून घ्यायच्या आहेत, तर त्या तुम्ही नंतर टाकून घेऊ शकतात. इथे मी तुम्हाला ब्लाऊज सरळ करून त्याचा लुक कसा आलेला आहे तर ते दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की फिटिंग किती छान परफेक्ट आलेली आहे. एवढंच नाही त्याची फिनिशिंग सुद्धा अगदी व्यवस्थित आलेली आहे. इथे पिना लावून घेते म्हणजे तुम्हाला लुक लक्षात येईल, कारण की अजून इथे मी हुक लुक तयार केलेले नाहीये, जस्ट आता आपला ब्लाऊज इथे स्टिच करून कंप्लीट झालेला आहे. तर बघा इथे फायनली आपला ब्लाऊज कंप्लीट स्टिच झालेला आहे. बघा किती छान लॉंग पफ बाही आली आहे, त्याचबरोबर बॅकनेक सुद्धा खूप सुंदर आहे, गोल गळ्यावर डिझाईन बनवली आहे, लेस आणि छान अशी मोती लेस सुद्धा यूज केलेली आहे. आणि ना खरं तर बाहीची जी काही बॉर्डर आहे तिथे सुद्धा मोती लेस यूज केलेली आहे, त्यामुळे ना आपला हा ब्लाऊज अजून छान असा उठून दिसतो. आणि यावरची जी काही बाही आहे ना तर ती सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे. खरं तर ह्या लॉंग पफ बाहीमुळे ब्लाऊज अजून सुंदर उठून दिसेल. त्याचबरोबर इथे फिटिंगची लाईन सुद्धा अगदी व्यवस्थित तंतोतंत सरळ आलेली आहे, बघितल्यावर तुमच्या लक्षात येत असेल. सो अगदी सोप्या पद्धतीने फिटिंग सांगितलेली आहे. मुंड्यातले जॉईंट सुद्धा खालीवर झालेले नाहीये, इकडची साईडची आणि तिकडची दोन्ही साईडनी परफेक्ट अशी फिटिंग आलेली आहे आपली, एकदम स्ट्रेट. ठीक आहे, आणि हा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सुद्धा मस्त आहे. तर हिची काही याचा बॅकनेक डिझाईन आहे ती आणि बाही डिझाईन असं दोन्हींचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. जर कोणाला अशी बाही डिझाईन किंवा अशी बॅकनेक डिझाईन बनवायची असेल तर तो व्हिडिओ तुम्ही इथे बघू शकता. पफ अगदी मस्त व्यवस्थित एक्स्ट्रा आलेला आहे. खरं तर ना ही बाही अशी बघण्यापेक्षा ज्यावेळेस आपण ब्लाऊज वेअर करतो ना त्यावेळेस त्याचं लुक ना खूप छान येतं. तर अशी बाही डिझाईन तुम्ही नक्की बनवा. अगदी सोप्या पद्धतीने मी कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे. त्याचबरोबर ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा बघू शकतात किती मस्त परफेक्ट आलेली आहे.
पफ वगैरे सुद्धा अगदी व्यवस्थित आलेला आहे. तर सो बघा मग छान अशी परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग सहित डिझायनर छान असा ब्लाऊज आपला इथे रेडी झालेला आहे. आणि आज सुद्धा मी तुम्हाला या ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कशी टाकायची हे सांगितलेलं आहे, ते सुद्धा अगदी व्यवस्थित सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सविस्तर. त्याचबरोबर खूप महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सुद्धा सांगितलेल्या आहे, तर त्यासुद्धा तुम्ही आवर्जून फॉलो करा, म्हणजे तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी फिटिंग टाकता येईल. कुठलीही साईज असो, याची म्हणजे स्टेप्स याच आहे ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. ठीक आहे, सो या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजला फिटिंग टाकून बघा, नक्कीच परफेक्ट येईल. पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो मग नक्की ट्राय करून बघा.
सो बघा मग I hope so तुम्हाला मी आज जे काही शिकवलेलं आहे तर ते नक्कीच समजलं असेल. असंही मी तुम्हाला संपूर्ण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे. मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करा त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.